नमस्कार, आपण पाहताय जनमत news channel. Halsiddhanath co-op credit सौहार्द लिमिटेड कोगनोळीची वार्षिक सर्वसाधारण सभा व बावीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अग्रणी असणाऱ्या श्री हलसिद्धनाथ क्रेडिट सौहार्द सहकार लिमिटेड कोगनोळी या संस्थेचा बावीसावा वर्धापन दिन व वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. वर्धापन दिनाचे औचित्य साधून प्रथमतः सौ साधना व श्री जिनेंद्र पाटील या उभयतांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा पार पडली. या पूजेचे पौराहित्य ह ब प उद्धव काजवे महाराज यांनी केले. संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री हलसिद्धनाथ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे व्हाईस चेअरमन रत्नदीप चौगुले यांनी केले. त्यानंतर मानद संचालक ग्रामपंचायत सदस्य सौ विद्याताई भटकर, नितीन कानडे, पुंडलिक माळी, सुनील बर्गे, डॉक्टर दौलत जाधव तसेच शिक्षण क्षेत्रातील नूतन नियुक्त शिक्षण समन्वयक सौ साधना पाटील, संभाजी माने, सचिन नाईक, सल्लागार सुनील जगताप मान्यवरांच्या संस्थेचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यानंतर संस्थेचे सचिव नितीन धनोडे यांनी अहवाल वाचन केले. संस्थेच्या विविध शाखांचा आढावा ज्येष्ठ संचालक राजाराम चौगुले यांनी घेतला. अध्यक्षस्थानावरून बोलत असताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल kolekar म्हणाले की संस्थेने समाधानकर प्र समाधानकारक अशा प्रकारची प्रगती केलेली आहे, पण या स्पर्धेच्या युगात असल्यामुळे आपण अजूनही संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सुविधांच्या माध्यमातून संस्था प्रगतीपथावर गेली पाहिजे, यासाठी सर्व संचालक, कर्मचारी वर्ग यांनी विशेष परिश्रम घेण्याची गरज असल्याचे प्रतिपादन केले. कोगनोळी येथील नामांकित श्री दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत म्हणाले की श्री हालसिद्धनाथ पतसंस्था ही अनेक संस्थांच्या निर्मितीची जननी असून कोगनोळीमध्ये स्वतःचा एक नावलौकिक तसेच सहकाराबरोबर शैक्षणिक क्षेत्रात करण्यामध्ये ही संस्था यशस्वी झाली असल्याचे सांगून कोगनोळीच्या वैभवासाठी हे अत्यंत प्रशंसनीय असल्याचे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. कामधेनू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल कोंडेकर, दत्तगुरू पतसंस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत, प्रियदर्शनी पतसंस्थेचे मॅनेजर जगन्नाथ खोत, फिजन पतसंस्थेचे चेअरमन रणजित सूर्यवंशी, कर्मचारी तसेच एम जी बँकेचे शाखा मॅनेजर सेवक वर्ग, महात्मा बसवेश्वर बँकेचे सेवक वर्ग, महालक्ष्मी पतसंस्थेचे vice chairman Bajirao Morde, Ambika S gas एजन्सीचे संस्थापक चेअरमन युवराज कोळी, तसेच संस्थेचे हितचिंतक सिद्धनेर्लीहून आलेले संदीप पाटील, डॉक्टर प्रवीण मगदूम, धुळा गोरडे, बाळासाहेब kolekar हणबरवाडी तसेच पार्श्वनाथ खोत, शिक्षण विस्तार अधिकारी बंडोपंत संकेश्वरे, विनीत पाटील, महादेव पंढरे, बाबासाहेब चौगुले यांनी प्रत्यक्ष भेटून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे ज्येष्ठ संचालक रामचंद्र कोळी, हबप उद्धव काजवे महाराज यांच्यासह बँकेचे सर्व कर्मचारी तसेच शिक्षण विभागातील सर्व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन धनवडे यांनी केले तर आभार काजल गोटणे यांनी मानले. जनमत न्यूजसाठी राज kolekar.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हालसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.